मित्रांनो, 206 कोटी रुपयांची विमा वाटप नुकसान भरपाई सुरू झाली आहे. तर मित्रांनो, बरेच शेतकरी या विम्याच्या नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत होते, तर त्यांना आता दिलासा भेटला आहे. तर मित्रांनो, आज तारीख आहे 30 जानेवारी. तर आज बऱ्याच शेतकऱ्यांना हे विमा 206 कोटी रुपयांमधील त्यांच्या हिस्स्याची रक्कम ही वितरितसुद्धा झालेली आहे. तर तो जिल्हा कोणता आहे त्याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, शासनाकडून 206 कोटी रुपयांची शेतकऱ्यांना मदत म्हणून जाहीर झाली आहे, विमा वाटप होणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो, विमा कंपनीने शासनाकडून जवळपास हप्त्याचे 50 कोटी रुपये येणार असल्याचे असं सांगण्यात आले आहे. तर मित्रांनो, 2022च्या सतत हंगामात झालेल्या नुकसानीपोटी सततच्या विमा कंपनीच्या टाळाटाळीमध्ये आता विमा कंपनीने जवळपास 232 कोटी रुपये वाटप सुरू करण्याचे ठरवले होते. तर आज सकाळपर्यंत यातील 206 कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करण्यात आले आहेत. तर त्यामध्ये असं झाले तर धाराशिव जिल्ह्यातील जवळपास मोहा, पाडोळी, अनाळा, सोनारी, सावरगाव व सलगरा या 6 मंडळातील वाटप मागे ठेवण्यात आलेले आहेत. तर 6 मंडळातील वाटप हे मागे ठेवण्यात आलेले म्हणजे 206 कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित झाले आहेत. तर उर्वरित रक्कम म्हणजे 6 जिल्ह्याची मंडळातील जी उर्वरित रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावर 1 ते 2 दिवसात लगेचच येऊन जाईल. आणि सोबतच कमी भरपाई पंचनामा प्रति व जवळपास 1,40,000 शेतकऱ्यांच्या पूर्वसूचना नाकारणे याबाबत 6 फेब्रुवारीला कंपनीच्या अधिकाऱ्यांची जिल्हाधिकारी महोदय बैठक घेणार आहेत. म्हणजे येत्या 6 फेब्रुवारीला ही बैठक होणार आहे. तर या 6 फेब्रुवारीपर्यंत या 6 मंडळातील पीक विमा रक्कम नुकसान भरपाई ही अडकून ठेवण्यात आली आहे. तर बाकी जे शेतकरी पात्र ठरले आहेत, 206 कोटी रुपये ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित झाले आहेत, तर त्या शेतकऱ्यांना जर सकाळपासून म्हणजे आज 30 जानेवारी सकाळपासून जर अजूनपर्यंत जर रक्कम वितरित झाली नसेल तर आज आणि उद्या हे 206 कोटी रुपये जे वितरित होणार आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यावर 1 ते 2 दिवसात वितरित होऊन जातील. आणि 6 फेब्रुवारीनंतर या उरलेल्या 6 मंडळात देखील मंडळात जे शेतकरी बाकी आहेत त्यांना देखील उर्वरित रक्कम मिळून जाईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका.